नमस्कार, SUNITA SAKPAL'S WORLDमध्ये मी सुनीता तुमच्या सगळ्यांचे एका छानशा व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो खास त्यांच्यासाठी आहे ज्यांना मेडिक्लेम म्हणजे लॉस वाटतो किंवा चुकीची इन्व्हेस्टमेंट वाटते. एक छानसं तुम्हाला मी उदाहरण देते. आपला मेडिक्लेम नाही आहे आणि आपण आजारी पडलो, चुकून आजारी पडलो, कारण आपलं लाईफ जे आहे ना ते आपण प्रेडिक्ट नाही करू शकत. आत्ता मी तुमच्यासोबत बोलते, 5 मिनिटानंतर मला काय होईल किंवा उद्या मला काय होईल हे मी नाही सांगू शकत आहे. आणि आजचं जीवन तर एवढं विचित्र झालेलं आहे ना की आत्ता आपण एकमेकांशी बोलून गेलेलो असतो आणि 10 मिनिटानंतर ऐकायला असं मिळतं की बाबा ह्या व्यक्तीला असं झालं किंवा त्या व्यक्तीला तसं झालं. तर खरोखर आपल्या आयुष्याचा आपण अंदाज नाही लावू शकत कोणाला कधी काय होईल ते. तर आता तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर हेच की माझा इन्शुरन्स नाही आहे, आणि मी चुकून आजारी पडले किंवा माझं नशीब खराब म्हणून मी आजारी पडले, तर त्यावेळेला ना आपल्याला जो खर्च येतो मेडिकलची, हॉस्पिटलची जी बिलं आपल्या हातात येतात ना ती भरायला सुद्धा कधी कधी आपल्याकडे पैसे नसतात. कारण कसं होतं की आपण कोणाकडे पैसे मागावे त्यावेळेला नातेवाईकसुद्धा आपल्यापासून लांब झालेले असतात. का तर ही व्यक्ती आपल्याकडे पैसे मागेल, आता त्या व्यक्तीला पैशांची गरज आहे. आपल्या जे जवळचे असतात ना ते सुद्धा आपल्यापासून लांब गेलेले असतात. फक्त बघण्यासाठी म्हणून लोकं येतात आणि जातात, पण कोणी आपल्याला त्यावेळेला मदत करत नाही की बाबा तुझा मेडिक्लेम आहे का, नसेल तर एवढी घे 10,000ची मदत किंवा ही घे 1000 रुपयाची मदत, कोणीही असं करत नाही. तर त्यावेळेला जर तुमचा Health Insurance असेल तर ती Health Insurance company आपल्यासोबत उभी राहते आणि आपला जो काही खर्च झालेला असेल हॉस्पिटलचा, मेडिकलचा, तो सगळा खर्च ती कंपनी बेअर करत असते. बऱ्याच आपल्या ज्या पॉलिसीज आहेत त्याच्यामध्ये प्री एक्झिस्टिंग आणि पोस्ट हे दोन्हीसुद्धा कवर त्याच्यामध्ये येतात. म्हणजेच एवढी जर आपल्याला ती कंपनी जर मदत करत असेल तर एका वेळेला आपले 10,000 किंवा 15,000 गेले तर तो आपला लॉस नसून आपल्या आयुष्याची केलेली बचत म्हणा किंवा तरतूद असेल असं तुम्ही म्हणू शकता. तर तुम्ही खरोखर जर आताही तुमचा जर मेडिक्लेम नसेल तर तुम्ही मेडिक्लेम नक्की घ्या. माझ्या घरातलं सुद्धा उदाहरण मी मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझ्या मम्मीचा Health Insurance काढायचा होता तर जवळपास 8 वर्षापूर्वी. तर त्यावेळेला सुद्धा मी घरामध्ये सांगितलं की पप्पांना, पप्पा आपण असं असं इन्शुरन्स काढूया करून, पॉलिसी काढूया आपण Health Insurance. तर सगळ्यांची मेंटॅलिटी म्हणजे सगळ्यांना कसं वाटतं की कशाला उगाच 10-12 हजार रुपये. तेव्हा मम्मीचा हार्डली प्रीमियम काहीतरी 10 की 12 हजार रुपये, 10,000च येत होता काहीतरी, मला एवढं आठवत नाही, पण 10 ते 12 हजाराच्या दरम्यानच होता.
तर त्यावेळेला पप्पा म्हणाले की काय गरज आहे म्हणून. तर बरोबर ते त्यांच्या ह्याने बरोबर बोलले, कारण कसं होतं की त्यांनी म्हणतात ना आयुष्य आपलं सगळं एक एक रुपया जमा करून आपल्या मुलाबाळांना शिकवलं, आपल्या घर व्यवस्थित एवढं चालवलं, तर त्याच्यामुळे त्यांच्या मनात हा साहजिक विचार येणं बरोबरच आहे. पण मी त्यांना न सांगता पॉलिसी काढून घेतली आणि म्हणतात ना माझं दुर्दैव की माझ्या मम्मीला 3 वर्षानंतर थोडा हेल्थ इश्यू झाला, तर त्यावेळेला जवळपास 3-3.5 लाख रुपये खर्च आला. तेव्हा म्हणतात ना सोबत कोणीच उभं राहिलं नव्हतं. जे काही पप्पांनी साठवलेले पैसे होते ते त्यांनी माझ्याकडे दिले. मला बोलले मम्मीसाठी जे खर्च होतील ते याच्यातून कर म्हणून. इथून तिथून जमा करून आम्ही ते सगळं केलं. पप्पांनी मला पैसे दिले, पण मी ते पैसे तसेच बाजूला ठेवले होते. का माहिती आहे? कारण मी 3 वर्षापूर्वी मम्मीचा Health Insurance काढला होता. पप्पा नाही बोलले होते तरी देखील काढला होता आणि त्यावेळेला तोच Health Insurance माझ्या कामाला आला. त्या हेल्थ इन्शुरन्समध्ये माझे संपूर्ण पैसे म्हणजे संपूर्ण माझी मेडिकलची बिलं, मम्मीची हॉस्पिटलचा खर्च सगळा त्याच्यामध्ये मला मिळाला. ते पैसे पप्पांनी मला जे दिले होते मी पप्पांच्या परत हातामध्ये दिले की पप्पा तुम्ही ज्यांचे घेतले असतील त्यांचे देऊन टाका आणि जे तुमचे असतील ते तसेच सेव्हिंग तुमची राहू द्यात. तर अक्षरशः पप्पांचे तेव्हा डोळे भरून आले की मी तुला तेव्हा नाही म्हटलं होतं तर तू तरीसुद्धा काढला होतास. तेव्हा मी पप्पांना बोलले की हो पप्पा, की आपल्या आयुष्याचं आपण नाही सांगू शकत, मी कधी आजारी पडू शकते किंवा तुम्ही कधी आजारी पडू शकता. त्यामुळे मी मम्मीचा त्यावेळेला Health Insurance काढून घेतला होता आणि आज तोच आपल्या कामाला आला. म्हणजे तेव्हा मी किती रुपये भरले होते, फक्त 30 ते 35 हजार रुपये मी 3 वर्षामध्ये भरले होते आणि मला खर्च जो भेटला तो 3 ते 3.5 लाख रुपये भेटला. बिलीव्ह करू शकत नाही ना आपण, पण ह्या गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्याबद्दल होऊ शकतात. तुम्ही तुमच्या आयुष्याचा अंदाज नका बांधू की मला काय होणार नाही, ह्या भ्रमामध्ये राहू नका. ॲटलिस्ट 5 लाखाचा किंवा 10 लाखाचा तुम्ही तुमचा इन्शुरन्स काढून ठेवा, तो कधीही तुम्हाला उपयोगात येतो. आपण एवढे मोठे सेलिब्रिटीज किंवा पिक्चरमध्ये काम करणारे जे हिरो हिरोईन्स पाहतो आपण, त्यांचं कधी कधी आपण ऐकतो की ही अमेरिकेमध्ये ट्रीटमेंट घ्यायला गेली, ही इथे गेली, ती तिथे गेली, हे आपण बऱ्याच वेळेला ऐकतो. पण त्यावेळेला तुम्हाला हे माहीत आहे का की त्या लोकांनी ऑलरेडी त्यांचे Health Insurance काढलेले असतात, ते याच्यातूनच ती लोकं त्याचा फायदा घेऊन अमेरिका किंवा दुसऱ्या देशांमध्ये जाऊ शकतात. आपल्याकडे सुद्धा अशा बऱ्याच पॉलिसीज आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही बाहेरगावची ट्रीटमेंटसुद्धा त्याच्यामध्ये कव्हर करू शकता. भरपूर अशा छान छान आता नवीन पॉलिसीज पण आलेल्या आहेत की ज्याच्यामुळे कस्टमरला तर फायदा होतोच, कारण आत्ताचं जग म्हणतात ना खूप धकाधकीचं झालेलं आहे. खर्च बघाल तर नॉर्मल ॲडमिट जरी झालं हॉस्पिटलला तरी 2-2.5 लाख रुपये कुठे जातात काही समजत नाही.
आणि बऱ्याच पॉलिसीमध्ये रिस्टोरेशन फॅसिलिटीसुद्धा आलेली आहे. आणि स्टारची मी स्वतः Health Insurance adviser आहे, त्यामुळे मी तुम्हाला खंबीरपणे सांगू शकते किंवा 100% मी तुम्हाला सांगू शकते की स्टार हेल्थची तुम्ही पॉलिसी एकदा घेऊन बघा, तुम्ही खरोखर तुम्हाला स्वतःला विश्वास बसेल. कारण आपली स्टार Health Insurance company एकमेव अशी कंपनी आहे की जी फक्त हेल्थ संबंधीच पॉलिसी काढते, दुसऱ्या कोणत्याही याच्यामध्ये डील नसल्यामुळे त्याचं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन, आमच्या पूर्ण सगळ्या टीमचं कॉन्सन्ट्रेशन हे संपूर्णपणे फक्त हेल्थवरती असतं. त्यामुळे खरोखर मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते की जर तुमचा मेडिक्लेम नसेल तर तुम्ही खरोखर मेडिक्लेम काढून घ्या, योग्य पॉलिसी तुम्हाला नक्कीच भेटून जाईल. आणि जर तुम्हाला नवीन इन्शुरन्स काढायचे असतील, Health Insurance काढायचे असतील तर माझा नंबर जो आहे तो स्क्रीनवरती देते मी वरती, तर त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला योग्य मार्गदर्शन केलं जाईल. आणि जर तुम्हाला दुसरे काही डाऊट्स असतील तर आमचे जे सिनियर आहेत त्यांच्याशी सुद्धा तुम्ही डायरेक्टली बोलू शकता. त्यामुळे खरोखर जर Health Insurance नसेल तर आजच घ्या. आणि येस, मी तर तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही स्टारमध्ये नक्की या. स्टार फॅमिलीकडून तुमचं हार्दिक स्वागतच आहे. आम्ही तुम्हाला सगळ्या परीने मदत करू. त्याच्यामध्ये येणाऱ्या बऱ्याच पॉलिसीज आहेत ज्या खूप छान छान त्याच्यामध्ये आपल्याला फायदा होऊ शकतो, त्या पॉलिसीची सुद्धा माहिती मी तुम्हाला घेऊनच येईल. पण त्या अगोदर जर तुमचा मेडिक्लेम नसेल तर मेडिक्लेम नक्की काढा. आणि हो, मेडिक्लेम, योग्य मेडिक्लेम काढा आणि तो काढण्यासाठी मला संपर्क करायला विसरू नका. इतर जर तुमचे काही डाऊट्स असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा, मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. पुन्हा भेटूया नवीन छान छान व्हिडिओसह आणि ब्लॉगसह. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.